श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 24 एप्रिल 2024, चैत्र कृष्ण प्रतिपदा. चंद्राचं भ्रमण तूळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदारांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींसाठी आज नवीन संधींचा लाभ देणारं ग्रहमान आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आज तुम्ही वरिष्ठांचं सहाय्य घ्यावं. आर्थिक क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणारे किंवा कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत आणि घरातील लहान मुलांशी निगडीत समस्या सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्य आणि स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, आज त्या दृष्टीनं ग्रहांचे अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त होण्याची शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेली स्पर्धा तुमच्या गुणवत्तेमध्ये वाढ करणारी आहे. त्यामुळे या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघावं. घरातील लहान मुलं आणि भावंडांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या आर्थिक कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आज तुम्हाला लाभेल. नोकरदार मंडळींना देखील आज नवीन संधींचा लाभ होईल. आर्थिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. ग्रहांच्या अनुकूलतेमुळे तुम्ही आज मोठे निर्णय घेऊ शकाल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचा संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नयेत. आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. त्यामुळे शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज फसवी परिस्थिती निर्माण होऊ शकते. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. अधिकारी वर्गाला आज मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली मरगळ किंवा निरुत्साह आज दूर होईल. आजचा दिवस आनंदी उत्साही तुम्ही घालवू शकाल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता लाभेल, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय तुम्ही घ्यावेत. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. आज घेतलेले भावनिक निर्णय तुम्हाला आर्थिक नुकसानीचे ठरू शकतील. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा मतभेद आज करू नये.